मित्रांनो, जर आपले नुकसान भरपाई किंवा रब्बी हंगाम लागवडसाठी निधी आला नसेल तर खालील पद्धतीने चेक करा. प्रत्येक शेतकऱ्याला पंचनाम्यानुसार एक vk क्रमांक दिला जातो, म्हणजेच तुमचा शेतकऱ्याचा ओळख क्रमांक, ज्यावरून तुम्ही भरपाईची सद्यस्थिती मोबाईलवर पाहू शकता. फक्त या संकेतस्थळावर जा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, M H dot disaster management dot mahait dot O R G slash payment status आणि तुमचा vk क्रमांक टाका. तुम्हाला लगेच दिसेल मदत खात्यात आली का की अजून प्रलंबित आहे. जर Pending दिसत असेल तर कारण देखील त्याच ठिकाणी दिलं जातं, जसं D B T, eKYC किंवा फार्मर I D update बाकी आहे. तुमचा vk क्रमांक तलाठी किंवा तहसील कार्यालयात मिळतो, तिथे चौकशी करा आणि खात्री करा. लक्षात ठेवा, तुमचा हक्काचा पैसा कुणीही रोखू शकत नाही, तो तुमच्या नावाने जमा होणार आहे. माहिती घ्या, eKYC पूर्ण करा, म्हणजे पैसे जमा होतील. नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.